नाही, शासनाचे प्रमुख हे मुख्यमंत्री आहेत आणि जाईल तिथं मुख्यमंत्र्यांना वाढणारा प्रतिसाद, तिथं जिथं या ठिकाणी मुख्यमंत्री जात आहेत त्या पद्धतीनं कामाची त्यांची असणारा उरक आणि लोकप्रिय मुख्यमंत्री म्हणून अगदी कमी वेळेमध्ये मुख्यमंत्री अगदी सर्वसामान्य माणसांच्यामध्ये या ठिकाणी मिक्स होतात, त्यांचे प्रश्न समजून घेतात आणि त्याच्यावर निकाल काढतात. आजसुद्धा कोल्हापूर जिल्ह्याला ज्या ज्यावेळी या ठिकाणी मुख्यमंत्री आलेत त्यावेळी कोल्हापूर जिल्ह्यासाठी काही ना काहीतरी भेट देऊन गेलेत. निश्चितपणे मला खात्री आहे की माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये कर्मधर्म संयोगानं आज हा कार्यक्रम या ठिकाणी होतोय, याही मतदारसंघाला भरीव भेट या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या मार्फत मिळेल.
खरं तर मात्र ही चर्चा व्यर्थ असल्याचं राजू शेट्टी यांनी म्हटलं आहे. मग या संदर्भात मुख्यमंत्र्यांबरोबर काय आता पुन्हा चर्चा होणार आहे का दौऱ्यावर आल्यावर?
पाणी प्रश्नाच्या बाबतीत निश्चितपणे या ठिकाणी चर्चा पूर्वीच या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या समोर झाली. एक हाय पॉवर कमिटी त्याच्या बाबतीत या ठिकाणी गठीत करण्यात आली आहे. आता खरं तर मला राजकीय टीका टिप्पणी याच्यावर करायची नाही, राजकारणाच्या तोंडावर मी त्या ठिकाणी ते बोलीन, पण इचलकरंजीला पाणी मुबलक आणि स्वच्छ मिळालं पाहिजे ही प्राथमिक गरज आहे आणि त्याच्यामुळे एखाद्या स्टेटमेंट्समुळं खऱ्या अर्थानं राजकीय स्टेटमेंट्स यामध्ये होऊ नयेत, रादर ह्या गावाला पाणी कशा पद्धतीनं मिळेल याच्या बाबतीत सामूहिक प्रयत्न झाले पाहिजेत अशी माझी त्याच्या मागची भावना आहे.
पालकमंत्री
पाणी हे कुणाच्या मालकीचं नसतं, नैसर्गिक आहे आणि निसर्गाचा मालक कोणी नाही, तो परमेश्वर आहे. त्यामुळं निश्चितपणे मी या ठिकाणी सांगू इच्छितो की जी राष्ट्रीय संपत्ती आहे ही देणार नाही, आम्हाला पाहिजे, आम्हाला घेणार, असं हे एकमेकाशी चॅलेंजिंग बोलण्यापेक्षा खऱ्या अर्थानं एखाद्या माणसाला एखाद्या परिस्थितीमध्ये पाण्याची गरज असेल एखाद्या मोठ्या शहराला, तर त्या बाबतीत पालकमंत्री म्हणून त्यांनी खऱ्या अर्थानं सर्वसमावेशक भूमिका घेतली पाहिजे. ते एका तालुक्याचे लोकप्रतिनिधी नसून ते ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. त्यामुळं जी समिती अजून त्याच्यावर या ठिकाणी त्याचा अजून अहवालच आलेला नाही, त्याच्यावर खऱ्या अर्थानं त्यांनी जर तसं भाष्य केलेलं माझ्या कानावर आलेलं नाही, पण तुम्ही म्हणताय तसं केलं असेल तर निश्चितपणे ते चुकीचं आहे. मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदय त्यांना तशा पद्धतीच्या सूचना देतील.
महायुतीमध्ये
ते झाल्याचं समजतंय.
नाही, प्राथमिक किंवा माध्यमिक अजून कसलीच चर्चा नाही. आत्ता प्रश्न असा आहे की ही चर्चा मीडियामधनं असती किंवा ह्याची असती, पार्लमेंटरी बोर्ड ज्यावेळी याच्यावर ऑथेंटिक बसेल त्याचवेळी सीट शेअरिंगच्या बाबतीतले असेल, प्रत्येक सीटच्या बाबतीत चर्चा त्या ठिकाणी होत असते. निश्चितच मला खात्री आहे की आम्ही जे या ठिकाणी शिवसेनेबरोबर असणारे सर्व खासदार आहोत हे एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय अजितदादा पवार साहेब आणि देशाचे नेते नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आम्ही सर्वजण या ठिकाणी काम करतोय. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक सीटच्या बाबतीत जो फॉर्म्युला ठरेल तो प्रत्येक पक्षश्रेष्ठी आपला पक्षाचा विचार करून आपल्या कार्यकर्त्याला न्याय देण्याची भूमिका या ठिकाणी घेतील.
लोकसभेच्या पार्श्वभूमीवर मिळतो.
अतिशय चांगला प्रतिसाद आहे. आजपर्यंतच्या इतिहासामध्ये माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये कधीही आला नव्हता एवढा निधी. या गेल्या 2 वर्षामध्ये कोविडच्या काळामध्ये सर्व खासदारांचा निधी बंद होता, पण तदनंतर या ठिकाणी महायुतीचं शासन, त्यानंतर मुख्यमंत्री 2 वेळा या ठिकाणी बदल झाला, त्याच्यामुळे शासन एकदा स्थिर झाल्यानंतर निश्चितपणे Maharashtra मध्ये जिथं जिथं या ठिकाणी महायुतीचे आमदार खासदार असतील त्या मतदारसंघामध्ये भरीव निधी देण्याचं काम राज्य आणि केंद्र शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी दिलं आहे. आणि लोकप्रतिनिधी हा कामासाठी असतो. एखादा माणूस काम करत असताना अनेक ठिकाणी पोचत असतो, तो कामाच्या रूपानं पोचत असतो. मला माझ्या मतदारसंघामध्ये वाड्या वस्त्यांपर्यंत कामाच्या रूपानं पोचता आलं आणि त्याचबरोबर अनेक महत्त्वाच्या विषयांना हात घालता आला की ज्याचा उहापोह येणाऱ्या राजकारणामध्ये मी नक्की करेन.
कार्यक्रम होत आहे.
साहेब, काय सांगाल, महिला मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी होणार आहे. मोठ्या प्रमाणात महिला या ठिकाणी येतील. काय नेमकं कार्यक्रमाचं स्वरूप आहे?
8 तारीख ही महिला दिन आहे आणि त्यानिमित्तानं राज्याचे मुख्यमंत्री महिलांचा एक मोठा महोत्सव या ठिकाणी कोरोची या गावी या ठिकाणी होतोय. संपूर्ण जिल्ह्यातल्या महिला भगिनींना या ताराराणीच्या जिल्ह्यामध्ये एकत्र करणे आणि त्यांना सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून राज्य शासनाच्या ज्या विविध योजना आहेत त्यांच्यातनं मदत करणे, त्याचबरोबर नवे उद्योजका ज्या होऊ पाहत आहेत, ज्या बचत गटामध्ये या ठिकाणी काम करतायत त्यांना एक दिशादर्शक अशा पद्धतीचा हा कार्यक्रम राज्य शासनाच्या वतीने या ठिकाणी घेण्यात येतोय. मुख्यमंत्री महोदय 2-3 विविध कार्यक्रमांसाठी येत आहेत. हा एक कार्यक्रम आहे आणि त्याचबरोबर मानगाव परिषदेचं जे गाव आहे जिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब आणि सन्माननीय शाहूजी महाराज यांची या ठिकाणी भेट झाली आणि त्यातनं बहुजन समाजाची चळवळ या ठिकाणी सुरू झाली. त्याही गावी भेट देऊन लंडन हाऊस जी प्रतिकृती त्या ठिकाणी तयार झाली त्याचाही लोकार्पण सोहळा सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते त्या ठिकाणी पार पडतोय. आणि बहुजन समाजातील मुलामुलींना शिकण्यासाठी म्हणून स्वराज्य भवन तालुक्या तालुक्यामध्ये या ठिकाणी उभा केलं आहे आणि माझ्या संकल्पनेतनं झालेल्या ह्या स्वराज्य भवनाला त्याचाही पायापूजन सन्माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते हातकणंगले आणि वडगाव या ठिकाणी होतं आहे. असे 4 कार्यक्रम या दिवसामध्ये या ठिकाणी होणार आहेत.
लावलेले होते, त्याच्यामध्ये एरर आलं असं म्हटलंय तुम्ही. नेमकं त्या बाबतीत ट्रोल देखील झालं, Social मीडियावर खूप मोठ्या संख्येने व्हिडिओ व्हायरल झाले.
ते एखादी आपण या ठिकाणी QR code आपण या ठिकाणी तयार करणारी टेक्नॉलॉजिकल टीम असते आणि प्रिंटिंगमध्ये जरी एखादी लाईन इकडं तिकडं झाली तर त्याचं अल्गोरिदम बदलतं. आता ते अल्गोरिदम बदलल्यामुळं काही ह्याच्यावरनं चुकीच्या वेबसाईटवर जाण्याचा हे झाल्याचं निदर्शनास आलं. ते बदलण्याचंही आम्ही काम करतोय. नवीन या ठिकाणी QR code करतोय. QR code हा फक्त लोकांना अपडेट करण्यासाठी आहे की त्याच्यातनं जी टेक्नॉलॉजी आहे त्याच्यामुळं लोकांना लगेच लक्षात यावं की कुठल्या कुठल्या गावामध्ये काय काम केलंय. ज्या माणसानं कामच केलंय त्याला लपवण्यासारखं काही नसतं, पारदर्शकपणे ते असतं आणि प्रत्येक गावात जमिनीवर त्या ठिकाणी काम असतं. त्यामुळं ते लोकांना माहिती होताना अधिक सुलभतेने व्हावं याच्यासाठी QR code झाला. प्रिंटिंगमध्ये काही या ठिकाणी मिस्टेक झालेल्याचं माझ्या लोकांनी लक्षात आणून दिलं. मीडियामध्येही या ठिकाणी या बाबतीतल्या बातम्या आल्या. निश्चितपणे आमच्या ऑफिसनं त्याची खबरदारी घेतली आणि नवीन QR code generate झालेला आहे.
खरं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अमित शहांना विनंती केली की आमच्या 13 खासदारांचं तिकीट कापू नये, असंही समजतं.
नाही, असं हे आपल्या माध्यमातूनच चर्चा आहे, कारण तिकीट देणं हा ज्या त्या पक्षाचा अधिकार आहे.
हो,
हे मूळ तिकीट कापणं किंवा ठेवणं हा शिवसेनेचा अधिकार आहे. स्वतः मुख्यमंत्री हे शिवसेनेचे मुख्य नेते आहेत, त्यामुळं त्यांच्या आधिपत्याखाली असणाऱ्या ज्या सीट्स आहेत याचा निर्णय स्वतः मुख्यमंत्री त्या ठिकाणी घेतील. अलायन्समध्ये आम्ही त्या ठिकाणी आहोत, त्याच्यामुळं त्यांचे जे सीट्स आहेत, त्यांच्या वाट्याला जे सीट्स आहेत त्याचा निर्णय तो पक्ष घेईल. त्यामुळं मुख्यमंत्र्यांनी निश्चितपणे जे काय आता आराखडा वरच्या बाबतीत पार्लमेंटरी बोर्डामध्ये तयार होईल, पण ह्या चर्चांमध्ये मी मुद्दामून या ठिकाणी सांगेन की शिवसेनेच्या 13 जे आत्ता या ठिकाणी खासदार सन्मान्य एकनाथजी शिंदे साहेबांच्या बरोबर आम्ही या ठिकाणी महायुतीमध्ये काम करतोय. अधिक जे 5 खासदार मागं या ठिकाणी शिवसेनेच्या चिन्हावर निवडून आलेत पण ते आमच्याबरोबर नाहीत, अशा 18 जागांवर Maharashtra मध्ये या ठिकाणी शिवसेनेनं क्लेम केलेला आहे. त्याचबरोबर लढलेल्या मागच्या वेळच्या जागा ज्या आहेत त्या 22 आहेत, त्या 22मध्ये या ठिकाणी शिवसेना मागणी करते. पण त्याचबरोबर राष्ट्रवादी हा नवीन पक्ष आपल्या ह्या महायुतीमध्ये आल्यामुळे त्यांनाही अकोमोडेट करताना दोन्ही पक्षांना थोडंसं फ्लेक्झिबल राहावं लागेल. त्या अनुषंगिक या ठिकाणी चर्चा मुख्यमंत्री वरिष्ठ स्तरावर त्या ठिकाणी करतील. आणि पार्लमेंटरी बोर्डाची बैठकच अजून बसलेली नाही, महायुतीची पार्लमेंटरी बोर्डाची अजून बैठक बसलेली नाही. त्या बैठकीमध्ये या ठिकाणी साधक बाधक चर्चा झाल्यानंतर निश्चितपणे याच्या बाबतीतली क्लॅरिटी यायला चालू होईल.